श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे उद्यापन कसे करावे, कधी करावे. कारण शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे, त्यामुळे बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न आहे की या दिवशी उद्यापन करावे की नाही, किंवा काही जणींना जर शेवटच्या गुरुवारी मासिक धर्म असेल किंवा अचानक सूतक आल्यास किंवा बाहेरगावी जावे लागल्यास आपण जे उद्यापन आहे तर ते कसे करावे, कधी करावे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या पोथीनुसार शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. तर बघा, शेवटच्या गुरुवारी 26 डिसेंबरला सफला एकादशी आलेली आहे. तर बरेच जण म्हणतात की या दिवशी उद्यापन कसं करायचं, परंतु जे मार्गशीर्ष महिन्याची व्रताची जी पोथी आहे किंवा जे पुस्तक आहे तर त्या पोथीनुसार शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं. तर त्यासाठी शेवटच्या गुरुवारी एकादशी असेल तरी देखील आपल्याला उद्यापन हे शेवटच्या गुरुवारीच करायचं आहे. एकादशीचा आणि उद्यापन करण्याचा काहीही संबंध नाही, आपण शेवटच्या गुरुवारी उद्यापन करू शकतो. तर ज्यांचा शेवटचा गुरुवारचा आणि एकादशीचा असे दोन्ही उपवास आहेत तर त्यांनी हा उपवास कसा सोडावा, तर त्यांनी उपवास सोडताना गुरुवारच्या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे आणि गुरुवारचा उपवास आहे तर त्या दोन्ही उपवास हे दिवसभर करायचे आहेत. मात्र आपण गुरुवारचा उपवास संध्याकाळी सोडतो आणि एकादशीचा उपवास आपण दुसऱ्या दिवशी सोडतो. तर या दिवशी उपवास न सोडता दुसऱ्या दिवशी उपवास आपण सोडायचा आहे. तर या दिवशी उद्यापन मात्र आपण करायचं आहे. तुम्ही गुरुवारी संध्याकाळी उपवास सोडू शकत नाही. म्हणजे ज्यांना एकादशीचा आणि गुरुवारचा उपवास आहे तर त्यांनी गुरुवारी उपवास सोडू नये, तर त्यांनी दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही गुरुवारचा आणि एकादशीचं व्रत हे एकत्र करू शकता. पण हे जे ज्यांचा एकादशीचा उपवास आहे तर त्यांनी याप्रमाणे करायचं आहे. पण ज्यांचा एकादशीचा उपवास नाही तर त्यांनी नेहमीप्रमाणेच चौथ्या गुरुवारीसुद्धा पूजेची मांडणी करायची आहे, दिवसभर उपवास करायचा आहे आणि मग व्रताचं उद्यापन करायचं आहे आणि मग हा उपवास तुम्ही संध्याकाळी सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने ह्या व्रताचं उद्यापन तुम्ही शेवटच्या गुरुवारी करायचं आहे. तसेच यानंतरचा प्रश्न म्हणजे ज्यांना शेवटच्या गुरुवारी जर मासिक धर्म किंवा सूतक असल्यास त्यांनी उद्यापन कसं करायचं, किंवा मग एखाद्या म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे महिनाभर असतं तर 4 गुरुवार म्हणलं की स्त्रियांना मासिक धर्म हा असतोच, तर त्यामुळे एखादा गुरुवार जर त्यांना या व्रताची मांडणी करता आली नसेल तर त्यांनीसुद्धा या व्रताचं उद्यापन कसं करायचं.
काही जणींना मासिक धर्म आहे किंवा मग काहींना असं वाटत असेल की मासिक धर्म येईल अशी जरी शंका असेल किंवा प्रत्येकाला आपली तारीख ही माहीत असते, तर अशा महिलांनी काय करावं, तर उद्यापनाची तयारी तुम्ही अगोदरच करून ठेवू शकता. आणि उद्यापनाच्या दिवशी तुमच्या घरामध्ये इतर कोणी व्यक्ती असेल किंवा तुमच्या शेजारच्या महिला या हळदी कुंकासाठी येणार असतील तर त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही या व्रताची मांडणी करून घेऊ शकता. आणि उद्यापनासाठी जे साहित्य लागतं तर ते तुम्ही आधीच जमा करून ठेवा. जसं की व्रताची पुस्तकं असतील किंवा एखाद फळं असतील, भेटवस्तू तुम्हाला जर यथाशक्ती द्यायची असेल तर ते साहित्य तुम्ही सगळं आधीच जमा करून ठेवा. आणि मग शेवटच्या गुरुवारी जर तुम्हाला तुमची मासिक धर्म येईल असं वाटत असेल किंवा तारीख आहे असं वाटत असेल तर मग त्यांच्या हस्ते जे किंवा तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती असेल त्यांच्या हातून तुम्ही हे व्रताचं उद्यापन करू शकता. किंवा मग ज्या शेजारच्या आपल्या बायका हळदी कुंकाला येतात त्यातीलच एखाद्या महिलेला सांगून तुम्ही त्यांच्या हस्ते सुद्धा या व्रताचं उद्यापन करू शकता. तर हे व्रताचं उद्यापन तुम्ही शेवटच्या गुरुवारी व्रतकथेचे एक पुस्तक किंवा एक फळ आणि हळदी कुंकू देऊन जरी तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने केलं तरीसुद्धा चालेल. कारण की जर मासिक धर्म असेल आणि अशा अडचणीच्या वेळेस आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने हळदी कुंकू केलं तरीसुद्धा चालेल. तर पुस्तकात सांगितल्याप्रमाणे फक्त एक एक फळ आणि पोतीची एक एक प्रत देऊन आपण स्त्रियांना हळदी कुंकू लावून जरी या व्रताचं उद्यापन केलं तरीसुद्धा उत्तम आहे, खूप चांगलं आहे. त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही या व्रताचं उद्यापन करावं, कारण पोथीप्रमाणे आपण चौथ्या गुरुवारीच या व्रताचं उद्यापन करायचं असतं. जरी कोणाचं एखाद्या गुरुवारी मार्गशीर्ष महिना हा महिनाभर हे व्रत असतं, त्यामुळे आपल्याला एखादा गुरुवार राहून जातो, पण आपण त्या दिवशी उपवास केलेला असतो, तर तुम्ही त्यामुळे तुमचा त्या दिवशी तो गुरुवार घडून जातो. जरी तुम्ही पूजा मांडणी केली नसेल तरी तुम्ही शेवटच्याच गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. त्यासाठी तुम्ही फक्त साहित्य गोळा करून ठेवलं, आलेल्या महिलेला तुम्ही ते साहित्य घेऊन उद्यापन एखाद्या महिलेला हळदी कुंकू करायला सांगून उद्यापन करायला सांगितलं तरीसुद्धा चालेल. किंवा मग जर तुम्हाला हे पटत नसेल तर मग पौष महिन्यातील पहिला जो गुरुवार येईल तर त्या गुरुवारी तुम्ही हे व्रत दिवसभर करायचं आहे. जसे तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार केलेले आहेत त्याप्रमाणेच तुम्ही पौष महिन्यातला पहिला गुरुवारी हे व्रत करायचं आहे, दिवसभर उपवास करायचा आहे, व्रताची मांडणी करायची आहे आणि मग संध्याकाळी तुम्ही या व्रताचे उद्यापन करू शकता. किंवा मग शेवटच्या गुरुवारी काही जणांना अचानक सूतक पडलं असेल किंवा सूतक असेल तर त्यांनी या गुरुवारी शेवटच्या गुरुवारी त्यांनी उद्यापन करू नये, कारण ते या दिवशी उद्यापन करू शकत नाहीत. तर त्यासाठी त्यांनी पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्हाला उपवास धरायचा आहे, व्रताची मांडणी करायची आहे. तर यावेळेस तुम्हाला व्रताचे उद्यापन नियमानुसारच करायचं आहे. तर शेवटच्या म्हणजे तुम्ही पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारीच तुम्ही या व्रताचं उद्यापन करायचं आहे. म्हणजेच सूतक असल्यास तुम्ही शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन करू शकत नाही, पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही उद्यापन केलं तरीसुद्धा चालेल.
तर हे उद्यापन कसं करावं? तर शेवटच्या गुरुवारी आपण 7 किंवा 5 सुवासिनी किंवा कुमारिकांना घरी बोलवायचं आहे. त्यांना लक्ष्मी स्वरूप समजून त्यांचं आदरतीर्थ करायचं आहे. तर काही ठिकाणी महिलांचे पाय देखील धुतले जातात. म्हणजेच एखाद्या मोठ्या तामणामध्ये किंवा परातीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये त्यांचे पाय तुम्ही धुवू शकता. पायावरती त्यांच्या हळदी कुंकू किंवा ओल्या गंधाने स्वस्तिकसुद्धा लावू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही त्यांचं आदरातीर्थ केलं तरीसुद्धा चालेल किंवा मग तुम्ही पाय नाही धुतले तरीसुद्धा चालतील, फक्त हळदी कुंकू त्यांना लावायचं आहे. त्यानंतर तुम्ही शक्य झाल्यास आलेल्या सुवासिनींची ओटी देखील भरू शकता. खणा नारळाने तुम्ही ओटी भरू शकता किंवा मग साडीने ओटी भरू शकता किंवा मग साधी तुम्ही एखादं फळ देऊन सुद्धा ओटी भरू शकता. तर आलेल्या ज्या काही महिला आहेत त्यांना पुरणपोळीचं जेवणसुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा यथाशक्ती तुम्ही चहा देऊ शकता, दूध देऊ शकता, खिरीचा प्रसादसुद्धा तुम्ही त्यांना या दिवशी देऊ शकता. काहीतरी गोडाचा प्रसाद आपण यथाशक्ती या दिवशी शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायच्या त्या दिवशी करू शकता. शेवटी यथाशक्तीनुसार आपल्याला हे उद्यापन करायचं आहे. पोथीमध्ये हे काहीही दिलेलं नाही, फक्त आपल्याला एक एक व्रताची पुस्तक आणि एक एक फळ देऊन हे उद्यापन करायचं आहे. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जसं शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही हे उद्यापन नक्कीच करू शकता. तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही एखादी भेटवस्तू द्यावी तर तुम्ही भेटवस्तूसुद्धा त्यांना देऊ शकता. तर भेटवस्तू देताना त्यांना प्लास्टिकच्या वस्तू न देता सौभाग्यकारक वस्तू द्या, म्हणजेच ब्लाऊज पीस असेल, हळदी कुंकू असेल किंवा अजून तुम्हाला काय द्यायची इच्छा असेल तर ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर जर तुम्ही ब्लाऊज पीस वगैरे देणार असाल तर त्यासोबत 2 विड्याची पाने किंवा 1 विड्याचे पान, 1 रुपयाचं नाणं देखील तुम्ही देऊ शकता, कारण हे देखील अत्यंत योग्य मानलं जातं. कारण विड्याचं पान आणि 1 रुपयाचं नाणं आपण आलेल्या महिलांना दिलं तर ते लक्ष्मी स्वरूप मानलं जातं. तर अशा पद्धतीने जरी तुम्ही या दिवशी उद्यापन केलं, म्हणजेच त्यांना एक ब्लाऊजचा पीस किंवा मग पान सुपारी, म्हणजे तुम्हाला यथाशक्ती जसं होईल त्याप्रमाणे तुम्ही या दिवशी उद्यापन करायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी आलेल्या महिलांचं योग्य पद्धतीने आपल्याला आदरातिथ्य करायचं आहे. त्यांच्यासोबत तुम्ही योग्य रीतीनं बोलणं करावं, कारण बऱ्याच वेळेस असं होतं की आपण उद्यापनाच्या दिवशी किंवा कोणत्याही ठिकाणी जेव्हा 4-5 बायका गोळा होतात, 4-5 बायका एकत्र येतात, तेव्हा कोणाचा ना कोणाचा विषय निघून एकमेका महिलांचा अपमान केला जातो किंवा काही गप्पा रंगतात आणि त्यामधून आपण इतर व्यक्तींचा किंवा इतर महिलांचा कळत नकळत अपमान करून जातो, तेव्हा आपल्याला कळतही नाही किंवा समजतही नाही. तर अशा प्रकारे आपण इतर व्यक्तींचा, इतर महिलांचा या दिवशी अपमान न करता आलेल्या महिलांचे आदरातिथ्य स्वागत करायचे आहे. येणाऱ्या महिला बघा येतील, तुमच्याजवळ उद्यापन करतील आणि निघून जातील. किंवा घरामध्ये अशी पद्धत असते की आलेल्या महिला या आल्या आणि उद्यापन करून गेल्या, त्यांच्याविषयी अपशब्दसुद्धा बोलले जातात किंवा त्यांच्याविषयी चर्चा केली जाते की त्यांनी घातलेली साडी अशी होती, तिने घातलेली साडी अशी होती, हे असं होतं, ते तसं होतं. आपण असं बऱ्याच प्रत्येकीच्या विषयी बोलून जातो, परंतु असं करू नका. आपण ज्या उद्यापनाला ज्या महिला बोलवल्या असतील तर त्या महिला या लक्ष्मी स्वरूप आहेत असं समजून आपण त्यांचं आदरातीर्थ केलेलं असतं आणि त्यांच्या माघारी तुम्ही असं काहीतरी बोललात तर तुम्हाला या व्रताचं, या उद्यापनाचं केलेलं काहीही फळ मिळणार नाही. कळत न कळत तुम्ही त्यांचा अपमान केलेला आहे, त्यांचा मानपान तुम्ही केलेला नाही. मग तुम्ही हे उद्यापन कितीही पैसे खर्च करून किंवा कितीही मोठं केलं तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. तर त्यासाठी आपल्या वाणीवरती आपल्याला या दिवशी कंट्रोल ठेवायचा आहे आणि येणाऱ्या महिलांचा अपमान होईल असं काहीही आपल्याला बोलायचं नाही किंवा वागायचं नाही किंवा या दिवशी कोणालाही खोटं बोलू नये, मोठ्यांचा आदर करावा. या दिवशी शिव्याशाप कोणाला देऊ नये, कोणासोबत भांडणतंटा करू नये. आपल्या घरामध्ये शांततेचं वातावरण असावं, भांडण, क्लेश, वादविवाद हे आपल्या घरामध्ये होता कामा नये. त्यामुळे या गोष्टींचं सुद्धा आपण या दिवशी नक्कीच काळजी घ्यायची आहे. शिवाय जे काही साहित्य तुम्ही उद्यापनासाठी घेतलेलं असेल, म्हणजेच हळदी कुंकू असेल, तांदूळ असतील, तर ते सांडायचे नाहीत. म्हणजेच ओटीचं साहित्य असेल किंवा जे काही तुम्ही तांदूळ, हळदी कुंकू आपण महिलांना लावण्यासाठी घेतो किंवा ओटीमध्ये घालण्यासाठी तांदूळ घेतो, तर ते शक्यतो या दिवशी सांडू नयेत. आपल्या पायाखाली येतील, पायदळी तुडवली जातील असं काही कृत्य या दिवशी करू नये, कारण असं सुद्धा एक प्रकारचं अपशकुन समजलं जातं किंवा आपलं ते वर्तन योग्य दिसत नाही. त्यामुळे तांदूळसुद्धा आपण ओटी भरताना योग्य पद्धतीने ओटी भरावी. तांदळाचा एक कणसुद्धा खाली सांडू नये. जरी सांडले असतील तर तुम्ही ते गोळा करून साईडला दुसऱ्या दिवशी पक्ष्यांना वगैरे खायला घालू शकता, परंतु कोणतेही तांदूळ वाया जाणार नाहीत किंवा तुडवले जाणार नाहीत याची काळजी नक्कीच घ्यावी. उद्यापनाच्या दिवशी देखील सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे, व्रताची मांडणी करायची आहे, कथा वाचायची आहे. शक्यतो सकाळ संध्याकाळ तुम्हाला कथा आणि आरती करायची आहे. पूजा मांडणी तुम्ही सकाळी किंवा मग संध्याकाळी करू शकता. फक्त भर दुपारी उन्हाची तुम्ही ही पूजा मांडणी करू नका. दिवे लागणीला किंवा संध्याकाळच्या वेळेस तुम्ही ही पूजा मांडणी करू शकता. जरी तुम्ही देवीची ओटी 3 गुरुवारी भरली नसेल तर मग शेवटच्या गुरुवारी तुम्ही ओटीसुद्धा देवीची आवर्जून भरावी. तसेच शेवटच्या गुरुवारी तुम्ही उंबरठ्यावरती हळदीचे लेपनसुद्धा नक्की करू शकता. तसेच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती ओल्या गंधाने स्वस्तिक चिन्ह काढू शकता. यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये तिन्ही सांजेला सर्व लाईट या चालू ठेवायच्या आहेत. आपला दरवाजा शक्यतो या दिवशी उघडा ठेवायचा आहे आणि आपल्या घरातील वातावरण हे शांत आणि पवित्र राहील याची काळजी आपल्याला या दिवशी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे उद्यापनाच्या दिवशी तुम्ही आपलं घर हे पवित्र ठेवलं, घरामध्ये शांतता ठेवली तर नक्की माता लक्ष्मी अशा घरामध्ये वास करेल आणि आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा अखंड राहील. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्यापनाविषयी पडणाऱ्या बऱ्याच बऱ्याच प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.